नमस्कार, मी राजकुमार शेटे कोकणवाडीतून शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायद्याची एक गोष्ट आपणास या व्हिडिओद्वारे दाखवत आहे. आमचे मार्गदर्शक कृषीतज्ञ श्री मनोहर खके हे यासाठी आम्हाला मार्गदर्शन करीत आहेत. पहिल्या पावसामध्ये विविध प्रकारची कडधान्य म्हणजेच वाटाणा, हरभरा, मूग, मटकी या अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींच्या मुळांपासून विविध प्रकारचे जीवाणू आणि रसायने निसर्गतः जमिनीमध्ये मिसळले जातात. याचा फायदा जमिनीमध्ये पिकांच्या वाढीसाठी होतो. म्हणूनच आज आम्ही श्री खके सरांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रकारची बियाणी झाडांच्या मुळालगत पेरणी करत आहोत. धन्यवाद.